हजारो लाडक्या बहिणींनी बांधली ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांना राख्या, तर देवेंद्रजी फडणवीस यांनी साधला खामगावातील मनसंवाद. वाडी येथील सौभाग्य लॉनमधील लाडका भाऊ हा विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला हजारो लाडक्या बहिणींनी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लाडक्या बहिणींशी संवाद साधला. या कार्यक्रमाला आकाशदादा फुंडकर यांच्यासह तहसीलदार सुनील पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, भाजपा महिला आघाडीच्या सौ सारिकाताई डांगा यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
पण तुमच्याशी लिंकद्वारे नाही बहिणींनो, थेट बोलण्याकरता.
फॉर्म भरून घ्यायचे आहेत मॅन्युअली, ऑनलाईन कोणीही बहीण करणार नाही. आणि हे सगळे फॉर्म हे आपल्या अंगणवाडी ताई, आशा ताई यांच्या सर्व मदतनीस या सर्वांना आम्ही बोलवलं, यांची मीटिंग घेतली, यांच्यासोबत काम करणाऱ्या सर्वांपासून वंचित ठेवणं हे आपलं मोठं पाप राहील. आपण सगळे या पापाचे भागीदार राहू. आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित करा, आपल्यापुरती ठेवा, पण तुम्ही हे फॉर्म कंप्लीट करण्याचं जे शिवधनुष्य आहे ते उचला. आणि मला अभिमान आहे की या माझ्या सर्व बहिणींनी हे शिवधनुष्य उचललं, मला साथ दिली. आणि आज आपल्या सगळ्यांना सांगताना आनंद होतो, जे आमचं टार्गेट होतं त्या टार्गेट आम्ही पूर्ण केलं. पूर्ण बुलढाणा जिल्ह्यात सर्वात जास्त लाडकी बहीण जर कुठं लाभ मिळत असेल तर तो खामगाव मतदारसंघ आहे, बाकी कुठेही नाही, कुठेच नाही. आणि मी पुन्हा एकदा आपल्या सर्व महिलांना विनंती करणार आहे की आशा ताई, अंगणवाडी ताई यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करू.